नॉर्मली एका सदृढ व्यक्तीचं ब्लड प्रेशर हे 120/80 mm of Hg असतं. 120 हे सिस्टॉलिक ब्लड प्रेशर असतं, तर 80 हे डायस्टॉलिक असतं. जर तुमचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर हे वाढलं किंवा डायस्टॉलिक ब्लड प्रेशर जर वाढलं तर तुम्हाला पुढील प्रमाणे हाय बीपीची लक्षणे उद्भवू शकतात. जर तुमचा बीपी हाय झाला असेल तर तुम्हाला प्रचंड डोकेदुखी होऊ शकते, चक्कर येऊ शकते, बेचैनी होते, काही जणांच्या नाकातून रक्तस्राव होतो, काही जणांना धुसर दिसायला होतं किंवा काही जणांना चक्कर येऊन पडले सुद्धा जातात. बऱ्याच जणांचा श्वास घ्यायला त्रास होतो, लांब श्वास घ्यावा लागतो, तर काही जणांना छातीच्या ठिकाणी वेदना होतात, छातीच्या ठिकाणी जडपणा वाटतो, तर काही जणांना थकवा जाणवतो किंवा त्यांचा चिडचिडपणा वाढतो. जर तुम्हाला यापैकी कुठलेही लक्षणं, एक किंवा दोन लक्षणं गंभीर स्वरूपामध्ये जर दिसली तर तुम्ही समजून जा की तुमचा बीपी वाढलेला आहे.